जय जिजाऊ, जय शिवराय. लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील, धनुभाऊ असतील, यांना सगळ्यांना एक कळकळीची विनंती अशी आहे का दादा ज्यांनी त्यांनी जे त्या आपल्या समाजाचं पहा, जातीचं पहा, लक्ष्मण हाके धनगर, हे माळी, हे वंजारी, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन मराठ्यांना टार्गेट करायचं. याचा अर्थ असा आहे का यांचा बोलवता धनी कोणीतरी आहे. आणि धनुभाऊला एक शेवटची विनंती अशी आहे का जर समजा तुम्ही आमचे गाडीचे लायसन आणि गाडीचे जर समजा ही गाडी कोणाची आहे, मराठीची आहे का मागं छत्रपतींचा लोगो आहे का जरांगे पाटलांचा लोगो आहे, हे पाहून जर तुम्ही आमच्या गाड्या चेक करणार असले, हा विषय फक्त तुमच्या बीड पुरता आहे, तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचंय. आम्ही आज बी मुंडे साहेबांना दैवत मानतो, पण नाविलाजाने बोलावं लागतंय का उद्या जर एखाद्या गाडीवर मुंडे साहेबांचा फोटो दैवत म्हणून असेल, भगवान बाबा प्रसन्न असेल, यांच्या गाड्या जर आम्ही उद्या हायवेवर अडवल्या आणि फोडल्या तर किती त्रास होईल. पण आम्ही सर्वसामान्य गोरगरीब लोकांना त्रास देणार नाही. छत्रपतींची शिकवण नाही आणि मनोज दादांची बी शिकवण नाही. म्हणून शेवटची विनंती करतो का तुम्ही मराठा जागा करू नका, जो जागा झालाय तेवढाच जागा राहू द्या, पण तुम्ही आमच्या आत्म्याला कुठं ठेस पोचल आणि आम्ही कुठं उग्र रूप धारण करन, हे उग्र आम्हाला प्लीज करून धारण करायला लावू नका. मदन भाऊ, तुम्ही तुमच्या लोकांना समजून सांगा, पाटलांनी आम्हाला समजून सांगितलंय, आम्ही तेच नियम पाळणार आहेत. पाटलांचा आदेश आला तर कोणती गाडी तुमची भगवान बाबाची नगरमध्ये किंवा महाराष्ट्रात फिरते हे त्यावेळेस पाहू. मग तुम्ही परळीत काय करता आम्ही महाराष्ट्रात काय करतो हे तुम्हाला दाखवून देऊ आम्ही.